पाकिस्तानमधलं एक जेल, रात्रीची वेळ, जेलबाहेर हजारो लोक जमलेली. कुणी घोषणा देत होतं, कुणी जेलमध्ये घुसायचा प्रयत्न करत होतं. रात्रीच्या वेळी जेलच्या बाहेर आंदोलनाला तोंड फुटलं होतं. आंदोलन करणाऱ्या लोकांची मागणी होती, जेलमध्ये असलेल्या आमच्या नेत्याला भेटू द्या. पण जेलच्या बाहेर तैनात असलेले गार्ड्स भेटू देणार नाही या भूमिकेवर ठाम होते. बघता बघता वातावरण तापलं आणि जमाव हिंसक झाला. अतिरिक्त फोर्स मागवण्यात आला, आंदोलकांना रोखण्यात आलं. रावळपिंडीमधल्या आदियाला जेलबाहेर काय घडतंय याची चर्चा सगळ्या पाकिस्तानात होऊ लागली. या आंदोलकांचा जेलमध्ये असलेला नेता इम्रान खान, पाकिस्तानचे माजी पंतप्रधान, वर्ल्ड कप विनिंग कॅप्टन आणि पाकिस्तानातल्या विरोधी पक्षांचा प्रमुख चेहरा इम्रान खान मागच्या 2 वर्षांपासून जेलमध्ये आहेत. जेलमधून त्यांनी लिहिलेली पत्र, त्यांनी समर्थकांना दिलेली आंदोलनाची हाक याबद्दल नेहमी चर्चा होत असते. पण सध्या चर्चा आहे इम्रान खान यांच्या हत्येची, जेलमध्ये झालेल्या हत्येची. रावळपिंडीच्या जेलमध्ये इम्रान खान यांच्यासोबत काय घडले, मृत्यूच्या चर्चा का सुरू झाल्यात, गूढ नेमकं आहे काय, तेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. इम्रान खान यांची जेलमध्ये हत्या झाल्याचा दावा करण्यात येतोय अफगाणी मीडियाकडून. अफगाणिस्तान टाइम्स नावाचं एक स्वतंत्र इंग्लिश वृत्तपत्र आहे. या वृत्तपत्राने दावा केलाय की इम्रान खान यांची जेलमध्ये गूढ पद्धतीनं हत्या झाली आहे. त्यांची हत्या करून मृतदेह जेलबाहेर हलवण्यात आलाय. पाकिस्तानातल्या एका विश्वासार्ह सूत्रानं ही माहिती दिल्याचं या वृत्तपत्राचं म्हणणं आहे. अफगाणिस्तान टाइम्सच्या दाव्यानंतर अफगाणिस्तानातल्या अनेक सोशल मीडिया अकाउंट्सनी अशाच प्रकारचे दावे करायला सुरुवात केली. त्यातल्या काहींनी इम्रान खान यांचा विष देऊन खून करण्यात आल्याचं म्हणलंय. अफगाणिस्तान टाइम्सच्या बातमीनंतर अफगाणिस्तान डिफेन्स नावाच्या सोशल मीडिया अकाउंटवरून दावा करण्यात आला की इम्रान खान यांची 17 दिवसांपूर्वी जेलमध्ये हत्या झाली आहे. पाकिस्तानी लष्कराच्या एका सूत्रानं नाव न सांगण्याच्या अटीवर ही माहिती आपल्याला दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. स्वयंघोषित स्वतंत्र देश बलुचिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाकडूनही हाच दावा करण्यात आलाय. त्यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हणलंय की बऱ्याच काळापासून पाकिस्तानच्या पंजाबमधल्या तुरुंगात असलेल्या इम्रान खान यांची हत्या झाली आहे. त्यांच्या हत्येचा कट पाकिस्तानचे फील्ड मार्शल Asim Munir आणि ISIनं रचलाय. अफगाण मीडियाच्या या दाव्याला बळ देणारी एक घटना 25 नोव्हेंबरला घडली. मंगळवारी रात्री रावळपिंडीतल्या आदियाला तुरुंगाबाहेर इम्रान खान यांचे समर्थक मोठ्या संख्येनं जमले. याच तुरुंगात इम्रान खान यांना ठेवण्यात आले. तिथे जमलेल्या समर्थकांनी पाकिस्तान सरकार आणि लष्कराविरुद्ध प्रचंड घोषणाबाजी केली. या आंदोलनाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. इम्रान खान यांचा पक्ष पाकिस्तान तेहरीके इन्साफ अर्थात PTIच्या म्हणण्यानुसार आपल्या पक्षाचे नेते इम्रान खान यांच्या बहिणी त्यांना भेटण्याचा वारंवार प्रयत्न करतायत, पण गेल्या 3 आठवड्यांपासून त्यांना भेटू दिलं जात नाहीये. इम्रान खान यांचे समर्थक आणि त्यांच्या 3 बहिणी नूरीन खान, अलिमा खान आणि उझमा खान तुरुंगाबाहेर आंदोलन करत होत्या, तेव्हा पोलिसांनी त्यांना प्रचंड मारहाण केली. या सगळ्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी PTIने केली आहे. या घटनेवरून इम्रान खान यांची बहीण नूरीन यांनी पंजाब पोलिसांचे प्रमुख उस्मान अनवर यांना एक पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी म्हणलंय की आम्हाला आणि आमच्या समर्थकांना विनाकारण मारहाण करण्यात आली. आम्हाला इम्रान यांच्या प्रकृतीची चिंता आहे, त्यामुळे आम्ही निदर्शनं करत होतो. ते शांततेत सुरू होती. आम्ही कुठेही रस्ता अडवला नाही की जनतेची गैरसोय होऊ दिली नाही. आंदोलनात कोणतंही बेकायदेशीर कृत्य घडलेलं नसतानाही पोलिसांनी आम्हाला मारहाण करायला सुरुवात केली. पंजाब पोलिसांनी केलेला हा हल्ला अतिशय क्रूर होता. मी 71 वर्षांची आणि मला केस धरून ओढण्यात आलं. मी जखमी झाले. पोलिसांना अंधारात कारवाई करता यावी म्हणून रस्त्यावरचे लाईटही अचानक बंद करण्यात आले, असा आरोप नूरीन यांनी केलाय. दुसरीकडे इम्रान खान यांचे वकील खालिद युसुफ चौधरी यांनीही आरोप केलाय की आपल्यालाही इम्रान यांना भेटू दिलं जात नाही, त्यांना जीवनावश्यक वस्तू देण्यासही नकार दिला जातोय. साहजिकच कुटुंबियांना इम्रान खान यांना भेटू दिलं जात नसल्यानं इम्रान आहेत कुठे, त्यांच्यासोबत झालं काय याचं गूढ आणखी वाढलंय. आता अफगाण मीडियानं केलेल्या या दाव्याची चर्चा सोशल मीडियावर आणि बातम्यांमध्ये झाल्यानंतर पाकिस्तानी अधिकाऱ्यांकडून यावर उत्तर आलंय. पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी हे दावे फेटाळून लावलेत. यावर्षी मे महिन्यात इम्रान खान यांच्या मृत्यूबाबत अशाच प्रकारचे दावे करण्यात आले होते. त्याचा दाखला देत पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी इम्रान यांच्या मृत्यूची बातमी खोटी असल्याचं म्हणलंय. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी याबद्दल इम्रान खान यांना तुरुंगात 5 स्टार सुविधा मिळतात, त्यांना 5 स्टार जेवण दिलं जातं आणि त्यांना पूर्ण आराम मिळतो अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर तुरुंग प्रशासनानं या सगळ्या अफवा असल्याचं म्हणलंय. मात्र असं असलं तरी इम्रान खान यांना भेटण्याची परवानगी मिळत नसल्यामुळं सध्या त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड संतापाचं वातावरण आहे. मंगळवारी तुरुंगाबाहेर झालेल्या या आंदोलनानंतर वातावरण आणखी चिघळू नये म्हणून पाकिस्तान लष्करानं तिथं थेट जवान तैनात केलेत. बुधवारी 26 नोव्हेंबरला इम्रान खान यांच्या हत्येच्या बातम्या समोर आल्यावर पाकिस्तानात पुन्हा वातावरण तापायला सुरुवात झाली. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांताचे मुख्यमंत्री आणि इम्रान खान यांच्या पक्षाचे नेते सोहेल आफ्रिदी गुरुवारी आदियाला तुरुंगाला भेट देणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे सोहेल आफ्रिदी यांना यापूर्वी इम्रान खान यांना भेटण्याची परवानगी नाकारण्यात आली होती. त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये 2 वेळा इम्रान खान यांना भेटण्यापासून रोखण्यात आलं होतं. इस्लामाबाद उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार इम्रान खान यांचे नातेवाईक आणि समर्थक आठवड्यातून फक्त 2 वेळा इम्रान खान यांना भेटू शकतात. ही परवानगी सुद्धा काही निवडक व्यक्तींनाच मिळते. या आदेशानुसार इम्रान खान यांना मंगळवारी त्यांच्या कुटुंबियांना आणि वकिलांना तर गुरुवारी त्यांच्या मित्रांना भेटता येतं. पण गेल्या 3 आठवड्यांपासून त्यांना कोणालाही भेटू देण्यात आलं नाहीये. अशातच त्यांच्या हत्येची बातमी येत असल्यानं भेटू न देण्याचं गूढ आणखी वाढलंय. इम्रान खान 2018 ते 2022 दरम्यान पाकिस्तानचे पंतप्रधान होते. एप्रिल 2022 मध्ये त्यांना संसदेत अविश्वास ठरावाद्वारे पायउतार करण्यात आलं. अशा प्रकारे पदावरून हटवण्यात आलेले ते पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान आहेत. आपल्या हकालपट्टीमागे अमेरिकेचा हात असल्याचा आरोप त्यांनी त्यावेळी केला होता. माझ्या काळात पाकिस्तानचे चीन आणि रशियासोबत चांगले संबंध निर्माण झाल्यानं अमेरिकेने घडवून आणल्याचं इम्रान खान यांनी म्हणलं होतं. ऑक्टोबर 2022 मध्ये पाकिस्तानच्या निवडणूक आयोगानं तोशाखाना प्रकरणात त्यांच्यावर निवडणूक लढण्याची बंदी घातली. तोशाखाना म्हणजे एक प्रकारचा सरकारी खजिना. तिथं अन्य देशांच्या सरकारांकडून किंवा उच्च अधिकाऱ्यांना मिळालेल्या भेटवस्तू ठेवल्या जातात. या तोशाखान्यातल्या काही वस्तू स्वतःकडे ठेवून घेतल्या तर काहींची विक्री केली असा आरोप इम्रान खान आणि त्यांच्या पत्नी बुशरा बीबी यांच्यावर ठेवण्यात आला होता. सप्टेंबर 2022 मध्ये इम्रान खान यांनी 4 भेटवस्तू विकल्याचं कबूल केलं. या भेटवस्तूंमुळे त्यांना 36 दशलक्ष रुपयांचा फायदा झाल्याचं सांगितलं जातं. या प्रकरणात निवडणूक आयोगानं त्यांच्यावर बंदी घातली. त्यानंतर मे 2023 मध्ये इम्रान खान यांना अटक करण्यात आली. काही दिवसांनी त्यांना जामिनावर सोडण्यात आलं, पण ऑगस्ट 2023 मध्ये त्यांना पुन्हा अटक करण्यात आली. इम्रान खान यांच्यावर भ्रष्टाचाराचे, न्यायालयाचा अवमान केल्याचे आणि हकालपट्टीनंतर हिंसाचार भडकवल्याचे अनेक आरोप आहेत. त्यांच्यावर 150 पेक्षा जास्त खटले दाखल आहेत. या सगळ्या प्रकरणात त्यांना 14 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. गेल्या 2 वर्षांपासून ते तुरुंगातच आहेत. इम्रान खान यांनी आपल्यावरच्या खटल्यांसाठी पाकिस्तानी सैन्य आणि नंतर सत्तेत आलेल्या शाहबाज शरीफ सरकारला दोषी धरलंय. राजकीय बदला घेण्यासाठी आपल्याला तुरुंगात टाकल्याचा इम्रान यांचा आरोप आहे. पण शाहबाज शरीफ आणि सैन्याकडून त्यांचा हा दावा नेहमीच फेटाळला जातो. आता इम्रान खान यांची तुरुंगात हत्या झाल्याचा दावा करण्यात आल्यानंतर त्यांची अटक आणि जेलमध्ये राहणं पुन्हा चर्चेत आलंय. अशाच प्रकारचा दावा याआधीही करण्यात आला होता. मात्र आता 3 आठवड्यांपासून इम्रान यांना कोणालाही भेटू दिलं जात नसल्यामुळे त्यांच्या मृत्यूचा दावा खरा असू शकतो ही चर्चा सगळ्या पाकिस्तानात सुरू आहे. इम्रान खान यांच्याबाबत लवकर अपडेट मिळाली नाही, त्यांना भेटू दिलं नाही तर त्यांच्या पक्षाचे समर्थक आक्रमक होऊन परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ शकते ही भीती पाकिस्तान सरकारला सुद्धा आहे. त्यामुळे इम्रान खान यांच्याबाबत काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण त्यावर पाकिस्तानचं पुढचं सत्ताकारण अवलंबून आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.